या ना आप्पा, या हो. किती लाखाचं आहे बघून घ्या रे भाऊ. 24, 90, 25 पूर्ण आहे ना.
थोडं मागे होऊन ना 2 मिनिटं.
हा, ओके.
विकास का पहिया, विकास का पहिया.
भारत माता की वंदे वंदे, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
गणपती बाप्पा
शिवाजी.
काय सांगाल?
आज धुळे शहरात वचनपूर्तीची सुरुवात झालेली आहे. माझ्या आमदार स्थानिक निधी अंतर्गत या ठिकाणी 50 लाखाचं सूर्यनमस्कारचे जे 12 आसन आहे त्याचं आज या ठिकाणी लोकार्पण आदरणीय माजी खासदार आमचे नेते डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेट अंपळकर, महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त आदरणीय नितीन कापडणीस साहेब, माजी महापौर चंदूबापू हिरामनप्पा, जयश्रीताई, मायादेवी परदेशी, महेश भाऊ मिस्त्री, सर्वच पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी याचं लोकार्पण सोहळा झालेला आहे. तसंच समोर आपल्याला एक अतिशय सुंदर असं पोलवर LED cover दिसतंय.
हे धुळे शहरातील जेवढे मुख्य रस्ते आहेत, जसं नागावबारीपासून तर गुरुद्वारापर्यंत, स्टेशन रोड हा पहिल्या टप्प्यामध्ये असे सर्व पोलला 14 फुटी असे LED cover या ठिकाणी येणार आहे. धुळे शहरात अतिक्रमण होऊ नये याच्यासाठी रस्त्याच्या काठी असेच 14 फुटी बोलाड त्या ठिकाणी आपण लावणार आहोत. टप्प्याटप्प्याने सर्व कामांना आता सुरुवात झालेली आहे. मग ते मॉल असतील, विविध ठिकाणचे पाचकंदीलचे मार्केट असतील, या सर्व गोष्टींना सर्व धुळेकरांना 1 ते 1.5 वर्षात या धुळ्यात बदल होताना दिसेल. माझी धुळेकरांना विनंती आहे का आपण फार चांगले कामं या ठिकाणी करत आहोत, याची देखभाल आणि निगा या प्रत्येक जनतेचं काम आहे, त्यांनी राखावी आणि काहीतरी चांगलं केल्यानंतरच या शहराला काहीतरी चांगलं वाटेल. परंतु विरोधकांचं काम आहे कोर्ट कचेरी करणं, त्यांना लगलाभ हो, त्यांनी करत राहो, परंतु आम्ही विकासाचे काम या शहरात करत राहू.